ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
आपण पाहू शकता, दिवाळीनिमित्त शिरूर शहरात बाजारपेठ सजली असून आकाशकंदील दुकाने, सोन्या चांदीचे दुकाने, व्यापारी. या ठिकाणी आपण पाहत आहात रांगोळी. पाहू शकता आपण आकर्षक असे आकाशकंदील या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दिवाळीनिमित्त बाजारपेठ सजली आहे. दिवाळीनिमित्त या ठिकाणी आपण पाहतात आकर्षक असे आकाशकंदील आणि अनेक विविध माळा, हॅपी दिवाळीचे बोर्ड पाहू शकता. शिरूर शहरात बाजारपेठ सजली आहे. शिरूर शहरातील हलवाई चौक येथे दिवाळीनिमित्त प्रचंड गर्दी आणि या ठिकाणी बाजारपेठ सजलेली आपण पाहतात. शिरूर, पारनेर, श्रीगोंदा तिन्ही तालुक्यातील नागरिक या ठिकाणी खरेदीसाठी आलेले आपण पाहतात. शनिवार आज बाजारचा दिवस असल्याने या ठिकाणी दिवाळीसाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. लक्ष्मीपूजन निमित्ताने या ठिकाणी लक्ष्मीचे विकण्यासाठी शेतकरी बांधव या ठिकाणी किल्ल्यासाठी तसेच दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू आपण पाहतात. शिरूर शहरातील हलवाई चौक या ठिकाणी दिवाळीसाठी पूर्ण बाजारपेठ सजलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता रांगोळी खरेदीसाठी तसेच महालक्ष्मी खरेदीसाठी अनेक दुकाने या ठिकाणी सजली असून पाहू शकता आपण दुकाने सजलेली आहेत. विविध रंगाचे आकाशकंदील या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. विक्रीसाठी आकाशकंदिलांची रांग या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी पाहू शकता शिरूर शहरातील कापड बाजार. या ठिकाणी दिवाळीनिमित्त प्रचंड गर्दी. कापड दुकानात सुद्धा वाहन गर्दी
काय म्हणतो?
पाहू शकता आपण. या ठिकाणी संपूर्ण बाजारपेठ.